उत्तराखंडमध्ये हिमस्खलनात 57 मजूर दबले, 16 जणांना वाचवण्यात आलं, तर सैन्य म्हणाले रस्त्यावरून बर्फ हटवताना अपघात. आज रात्री पावसाचा अलर्ट. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. शुक्रवारी सकाळी 7:16 उत्तराखंडमधील चमोली येथे हिमस्खलनामुळे 57 कामगार बर्फाखाली दबल्या गेल्याचे समोर आले आहे. तर काही कामगार 8 कंटेनर आणि एका शेडमध्ये होते. बद्रीनाथला लागून असलेल्या चमोलीच्या माना गावात ही घटना घडली आहे. येथे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन BROची टीम चमोली बद्रीनाथ महामार्गावरील बर्फ हटवण्याचे काम करत होती. त्यावेळेस हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. लष्कराच्या म्हणण्यानुसार घटनेची माहिती मिळताच आयबेक्स ब्रिगेडचे 100हून अधिक जवान तातडीने बचाव कार्यात सहभागी झाले. यामध्ये डॉक्टर आणि रुग्णवाहिका कर्मचारी यांचा देखील समावेश झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळी 11:51 पथकाने 5 कंटेनर शोधले आणि 10 कामगारांना वाचवण्यात त्यांना यश आलं होतं. या लोकांना जोशीमठ आणि माना येथील रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. 10पैकी 4 जणांची प्रकृती अतिशय गंभीर दाखवली जात आहे. लष्कराच्या म्हणण्यानुसार उर्वरित 3 कंटेनरचा शोध अद्यापही सुरूच आहे. आतापर्यंत एकूण 16 कामगारांना वाचवण्यात 9 जवानांना यश आले आहे, तर 41 जवानांचा शोध अजून सुरूच आहे. लष्कर व्यतिरिक्त NDRF, SDRF, ITBP आणि BROच्या तुकड्यांच्या घटनास्थळी उपस्थित राहून त्यांच्या कार्य चालू आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी अपघाताबाबत राज्य आपत्ती नियंत्रण कक्षाच्या SDRF अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आहे. तर उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देखील हवामान खात्याने दिलेला आहे. येथे हवामान विभागाने 28 फेब्रुवारीच्या रात्री उशिरापर्यंत उत्तराखंडमध्ये 20 सेमीपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे. चिमोलीचे DM Sandeep Tiwari म्हणाले, घटनास्थळी सतत पाऊस आणि बर्फवृष्टी होत आहे, त्यामुळे आम्ही हेलिकॉप्टर पाठवू शकत नाही, अशी देखील त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. SDRFच्या IG Ridhima Agarwal यांनी BRO कमांडरचा हवाला देत सांगितले की ही घटना बद्रीनाथ धाम जवळील घडली असून SDRFची एक टीम जोशीमठहून रवाना झाली आहे. लगबाड येथील रस्ता रोको आहे. सैन्य ते उघडण्यास व्यस्त आहे. दुसऱ्या पथकाला सशस्त्र धारा हेलिपॅडवर सतर्क ठेवण्यात आले आहे. SDRFची ड्रोनची देखील टीम यामध्ये आपल्याला आल्याची पाहायला मिळत आहे. तर जखमींना माना येथील आर्मी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे.